मेहबूबभाईंनी इथं नाशिकमध्ये येणाऱ्या महिंद्राचा ईव्हीच्या प्रकल्पाचा उल्लेख केला. पण साधा विचार करा, आमच्याकडं जर शेतावर पोरगा असेल तर पोराचं लग्न जमवताना आई बापाच्या चपला झिजतात. जर शेतावर पोरग काम करत असेल तर ग्रामीण भागात तिशी उलटून गेली तरी अनेक पोरांची लग्न होत नाहीत. हे वास्तव आहे. ग्रामीण भागात तरुणांना लग्नासाठी मुली द्यायला कोणी तयार होत नाही. का तर प्रश्न विचारला जातो, पोराला नोकरी आहे का? पोराला नोकरी आहे का हा प्रश्न विचारला जातो. हा प्रश्न फक्त लिहिलं बेरोजगार हे फार सोपं असतं. पाच शब्द लिहिली, पाच अक्षर लिहिले तर बेरोजगार लिहिलं जातं. पण ज्या पोराच्या हातात नोकरी नसते ना, त्याच्या आई बापाला जाऊन विचारा. त्याच्या आईला त्याच्या भविष्याची काळजी असते, त्याच्या बापाला काय वाटत असतं, अरे पोरग शिकावं म्हणून शर्टाच्या खाली भोकं पडलेलं बनियान घालून पोराला ग्रॅज्युएट केलं, पण आज पोराला नोकरी मिळत नाही. का मिळत नाही? ज्यांना केसेस पासून लपायचं होतं, ज्यांना कातडी वाचवायची होती, अशा अनेक नेत्यांनी भूमिका बदलल्या. आणि या भूमिका बदलल्यानंतर जे काही आहे ते दिल्लीश्वरांच्या पायावर लोटांगण महाराष्ट्र घालायला लागला. चार लाख कोटी रुपयांची गुंतवणूक ही थेट परराज्यात गेली. लाखो तरुणांच्या हातातोंडचा रोजगार गेला. तो महाराष्ट्राचा तरुण आज त्याचा हक्क मागतोय. महाराष्ट्राचा शेतकरी, मग तो कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, हा प्रत्येक शेतकरी त्याच्या शेतमालाच्या भावाचा हक्क मागतोय.